शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण IPL कंपनीचं विराट हे कधी मारायचं, यात कोणता घटक आहे आणि या कीटकनाशकापासून आपल्याला कोणत्या किडीचं नियंत्रण करता येईल, तर मित्रांनो याची आपण संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, नवीन आहे चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओला बघा, आपल्याला चांगली माहिती मिळणार, अशी माहिती आपल्याला कोणतीही मिळणार नाही. तर मित्रांनो, हे IPL कंपनीचं आहे विराट, जे मित्रांनो घरडा कंपनीचं जे पोलीस आहे ते त्याच्याने हे आपलं काम करणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये घटक आहे फिफ्रोनील 40%, इमिडाक्लोरोपिड 40% असा घटक आहे याच्यामध्ये. जे मावा आणि तुडतुड्यासाठी चांगलं हे प्रभावी असं कीटकनाशक आहे. आणि मित्रांनो, या विराट कीटकनाशकापासून मावा आणि तुडतुड्याचं चांगलं नियंत्रण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण स्वतः या कीटकनाशकाची फवारणी घेतली आहे आपल्या कापूस पिकामध्ये आणि आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्टसुद्धा मिळालेला आहे. तर मित्रांनो, हे चांगलं कीटकनाशक आहे. तर हे मित्रांनो कधी मारायचं आहे, तर मित्रांनो आपली दुसरी किंवा तिसरी फवारणी असते त्यावेळेस आपल्याला हे घ्यायचं आहे. पहिल्या फवारणीला घ्यायचं नाही आणि शेवटच्या फवारणीला घ्यायचं नाही, दुसऱ्या तिसऱ्या फवारणीला आपल्याला हे घ्यायचं आहे. याच्यापासून आपल्याला चांगला असा फायदा बघायला मिळणार. तर मित्रांनो, हे चांगलं असं कीटकनाशक आहे, याचं चांगलं मावा तुडतुड्याचं नियंत्रण होईल. तर मित्रांनो, आपण हे अवश्य मारू शकता आपल्या कापूस पिकाला. कोणतंही पीक असो त्याच्यावर मावा आणि तुडतुड्याचं नियंत्रण करण्यासाठी हे चांगलं असं कीटकनाशक आहे. तर मित्रांनो, अवश्य याचा आपण वापर करा. तर मित्रांनो, आपली अशी माहिती होती, आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब नाही केलं आहे सबस्क्राईब करा, गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओला.